नमस्कार, आज जी आहे पालक आणि बेसन घालून केलेली ही पालकची भाजी आहे आणि दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच चवीला छान आहे. तुम्ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि व्हिडिओही पूर्ण पाहून घ्या आणि चवीला फार जबरदस्त लागते ही भाजी. पालक बनवायचा पण वेगळ्या पद्धतीने, ज्यांना पालक आवडत नाही ते पण लोक बोटं चाकून चाकून खातील एवढी ह्याची चव सुंदर लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. या ठिकाणी मी पालक घेतलेला आहे, याला साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आज आपण पालकची भाजी बनवणार आहोत आणि जी भाजी बनवणार खूप चवदार होते आणि तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा, खूप चवीला छान लागते. कढईत बघा या ठिकाणी आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत, जिरे घालून घेणार आहोत. मोहरी आणि जिरे चांगले तडतडले आहेत, लगेच आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा चांगला लाल होईपर्यंत, म्हणजे थोडासा पूर्ण जळवायचा नाही आपल्याला, त्याचा फक्त कलर बदलेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे आपला परतून. आता त्याच्यामध्ये मी हिरवे वाटाणे घालत आहे. असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील, पण असतील तर घाला, त्याने चव छान अजून जास्त वाढते आपल्या भाजीची. या ठिकाणी लसूणची मी पेस्ट केलेली ती घालत आहे, लसूणची पेस्ट ती पण आपण तेलासोबत परतून घेणार आहोत. टोमॅटो घालणार आहोत, टोमॅटो पण चांगला परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो आपला लवकर गाळ होईल. आणि हिंग घालणार आहोत सोबत, हे चांगलं पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडीशी कसुरी मेथी घालून घेत आहे, पुन्हा परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण लाल मिरची पावडर घालत आहोत, तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची पण वाटून घालू शकता. आणि धना पावडर आणि हळद घालत आहे. मसाले पुन्हा तेलासोबत परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला टोमॅटो कांदा पूर्ण गाळ झालेला आहे, शिजलेला आहे व्यवस्थित. त्याच्याबरोबर आपण पालक घालून घेणार आहोत. तर पालकला पण आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत ते मसाल्यांसोबत. पालक काय ना लगेच शिजते, पालकला काय वेळ लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल पालक परतत असताना पालकची साईज जी आहे ती कमी झालेली आहे. पालक आपली लगेच कमी दिसायला लागली होती, टाकली तेव्हा कढई गच्च भरली होती आपली. अजून मी व्यवस्थित परतली पण नाही, पण ती कमी झाली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण पाण्याचा कोणताही प्रकारचा वापर केलेला नाहीये. हे पाणी जे आहे हे भाजीचं सुटलेलं आहे. या ठिकाणी बघा मी बेसन थोडंसं परतून घेतलेलं आहे. अगदी अगदी फक्त बेसनचा जो आहे कलर बदलला आहे फक्त, ते आपण या भाजीमध्ये घालून घेणार आहोत. बेसन आपण घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. अंदाजे 3 चमचे होते बेसन. बेसनला पण आपण भाजीमध्ये व्यवस्थित परतून भाजल्यामुळे काय ना बेसनची चव असते ती अजून वाढते भाजल्यामुळे, आणि बेसन भाजीमध्ये लगेच मिक्स पण होते त्या कारणाने. आणि बेसन घातल्यामुळे ना ह्या भाजीची चव एवढी वाढते पालकची. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, पालक आणि बेसन चवीला पण छान लागते आणि बनतेही झटपट आणि मस्तच एकदम ऑसमच लागते. या ठिकाणी बघा आपली पालक जी आहे तयार झालेली आहे आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा, रेसिपी खूप छान लागते.
हे बघा, आता आपण ताटामध्ये काढून घेत आहोत पालक. बघू शकतो मी किती छान दिसायला दिसतोय. आणि आता हे गरम गरम मस्त आता खाऊन घेणार आहोत आणि तुम्ही पण खायला या. हे बघा किती सुंदर दिसतोय आणि तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा. दिसायला एवढी सुंदर आहे तेवढीच चवीला पण छान आहे. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद. Thank you.